धगधगतं तेज म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी उभा एक अशा तेजस्वी, शूर, विद्वान आणि स्वाभिमानी योद्ध्याबद्दल बोलण्यासाठी, ज्यांच्या रक्तात स्वराज्य, ज्यांच्या मनात धर्माविषयी बळ आणि ज्यांच्या आत्मेत वीरतेचा धगधगता अग्नी होता. होय, मी त्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बोलतोय ज्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राणी सईबाई या दाम्पत्याच्या पोटी झाला. संभाजी महाराज केवळ तलवारीची झंकार नाही तर शहाणपणाचा शंखनाद होय. अवघ्या वयाच्या चौदा वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिणारा हा राजपूत पुढे वडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकारभारात उतरला आणि शत्रूला झुंजवत झुंजवत अखेर स्वराज्याचं रक्षण करता करता शेवटी बलिदान देऊन इतिहासात अमर झाला. संभाजी महाराजांचा अंत क्रूर होता, पण त्यांच्या शरीरावर छेद करणाऱ्यांना कदाचित माहिती नव्हतं की ते छेदातून इतिहास निर्माण होतोय. ज्यावेळेस मुघल बादशाहने इस्लाम धर्म स्वीकारा असा आदेश काढला, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी गरजून म्हणाले की एक वेळेस मी मरण पत्करेल पण धर्म सोडणार नाही. हाच तो क्षण होता ज्यास महाराजांचं बलिदान अमृतात रूपांतरित झालं. मित्रांनो, आज आपल्याला गरज आहे संभाजी महाराजांसारख्या जिद्दी, निष्ठेच्या आणि देशप्रेमाची. त्यांनी आपल्याला शिकवलं की विद्वत्ता आणि वीरता एकत्रित आली तर आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. चला तर मग आपण आपल्या कृतीतून, विचारातून आणि श्रद्धेतून छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत ठेवूया. मी जाता जाता एवढंच म्हणेल, जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता एक कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट वाचून आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. चल मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.